कल्पना करा, रस्त्यावर भाजी विकणारा, चहा विकणारा किंवा छोट्या गाडीत पावभाजी करणारा. पूर्वी बँकेचं कर्ज मिळणं त्यांच्यासाठी जवळजवळ अशक्यच होतं. पण 2020 पासून केंद्र सरकारनं PM SVANidhi योजना सुरू केली आहे आणि हे चित्र बदलायला सुरुवात झाली. आता ही योजना थेट 2030 पर्यंत वाढवली गेली आहे. पण प्रश्न असा आहे की यात खरंच काय बदल झालाय आणि विक्रेत्यांच्या आयुष्यात याचा किती फरक पडणार आहे? नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण हळूहळू समजून घेऊयात की PM SVANidhi म्हणजे नेमकं काय आहे, 2030 पर्यंत वाढवल्यावर कोणते नवे बदल झाले आहेत आणि याचे फायदे आणि अडचणी काय आहेत आणि सरकारचं यामागचं मोठं धोरण नेमकं काय आहे. योजना काय आहे? स्वनिधी म्हणजे स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधी. कोविडच्या काळात जेव्हा रस्त्यावरचे विक्रेते पूर्णपणे अडचणीत आले, तेव्हा त्यांना आधार देण्यासाठी जून 2020 मध्ये ही योजना सुरू करण्यात आली. आता ही योजना काय करते? विक्रेत्यांना हमीदाराशिवाय छोटे कर्ज देते. पहिलं कर्ज 10,000 रुपये होतं, जे ते परत केल्यावर पुढचा टप्पा सुरू होतो. अशा प्रकारे विक्रेत्यांना त्यांचा छोटा व्यवसाय चालवायला आणि वाढवायला मदत होते. आता या योजनेमध्ये उद्देश केवळ पैसा देणं नाही, तर विक्रेत्यांना औपचारिक बँकिंग सिस्टीम मध्ये आणणं आहे. डिजिटल व्यवहार शिकवणं आणि समाजात आदर देणं आहे. आता याचे नवीन बदल म्हणजे रिकास 2030. आता सरकार या योजनेत काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. याचा कालावधी म्हणजे आधी 2024 पर्यंत मर्यादित होती, आता थेट 31 मार्च 2030 पर्यंत वाढवली आहे. आता याची कर्ज मर्यादा वाढवली म्हणजे काय? पहिला टप्पा 10,000 ते 15,000, दुसरा टप्पा 20,000 ते 25,000, तिसरा टप्पा 50,000 कायम. याची नवीन सुविधा म्हणजे विक्रेत्यांना रुपे क्रेडिट कार्ड मिळणे, जे UPI शी जोडलेलं असेल. डिजिटल पेमेंटवर 1600 रुपयांपर्यंत कॅशबॅक. याचा विस्तार म्हणजे आधी फक्त शहरांपुरता होता, आता अर्ध शहरी आणि अर्ध ग्रामीण भागातही पोहोचलेला आहे. याचं प्रशिक्षण विक्रेत्यांना व्यवसाय कौशल्य, मार्केटिंग आणि विशेषतः अन्न विक्रेत्यांना FSSAI मार्फत स्वच्छता व अन्न सुरक्षा प्रशिक्षण दिलं जाईल. स्वनिधीचे समृद्धी कार्यक्रम दर महिन्याला मेळावे घेऊन विक्रेत्यांना इतर सरकारी योजनांशी जोडलं आहे. याचे फायदे नेमके काय आहेत? लहान विक्रेत्यांना बँकेशी जोडणं, यामुळे त्यांना ओळख आणि औपचारिक कर्ज मिळतं. आर्थिक स्वावलंबन, व्यवसाय वाढायला मदत, EMI वेळेवर भरल्यास पुढचं जास्त कर्ज मिळतं. डिजिटल इंडिया, लाखो विक्रेते आता UPI वर, त्यामुळे पारदर्शकता वाढली आहे. सामाजिक सुरक्षता, कुटुंब इतर योजनांशी जोडली गेली आहेत. अनेक विक्रेत्यांचं उत्पन्न अस्थिर आहे, म्हणजे EMI भरायला अडचण येते. ग्रामीण भागात बँकिंग सुरक्षा आणि डिजिटल व्यवहाराची कमी सवय आहे. काही ठिकाणी अजूनही बोगस लाभार्थी धोकादायक आहेतच. योजना यशस्वी होण्यासाठी फक्त कर्ज पुरेसं नाही, बाजारपेठ, पायाभूत सुविधा, जागा हेही महत्वाचं आहे.
सरकारसाठी ही योजना फक्त आर्थिक नाही, तर राजकीय धोरणांचं साधनही आहे. शहरी गरीब आणि रस्त्यावरील विक्रेत्यांचा मतदार गट मोठा आहे. योजना 2030 पर्यंत वाढवणं म्हणजे सरकारनं दीर्घकालीन वचन दिलंय आणि डिजिटल इंडिया, एक्सक्लुझिव्ह इंडियाचं मॉडेल जगासमोर ठेवायचं आहे. तुमच्या मते रस्त्यावरील विक्रेत्यांना कर्ज देणं खरंच त्यांना आत्मनिर्भर करेल का, की सरकारनं त्यांना अनुदान, चांगली बाजारपेठ आणि सामाजिक सुरक्षा यावर जास्त भर द्यायला हवा? PM SVANidhi ही योजना लाखो विक्रेत्यांसाठी आशेचा किरण आहे. आज 68 लाख विक्रेत्यांना कर्ज मिळालंय. डिजिटल व्यवहार कोट्यावधी रुपयांपर्यंत झाले आहेत. पण खरी कसोटी आहे, हे विक्रेते दीर्घकाळ टिकून राहतात का आणि त्यांचं खरं आत्मनिर्भर भविष्य तयार होतं का? 2030 पर्यंत सरकारनं योजनेचा विस्तार केला आहे. आता पाहायचं आहे, ही योजना गरीब विक्रेत्यांसाठी उभारीचा आधार ठरते की फक्त कर्जदारांचा आकडा वाढवते?